आज आहे दसरा. काय आहे? अगं अगं, असं सोनं लावतात काय आणि पूजन करतात त्यांचं. आणि पूजन ऐक तरी, तू बघा नाहीस, तू सोनं वाटतेला बघा नाहीस, बघा नाहीस. हां, आज सोनं वाटायचं कसं माहिती आहे? पालखी येणार इथनं खालनं देवळाजवळनं, महादेवाच्या देवळातनं की नाही वरती पालखी येणार. देवळातनं असं नेत्यात कुठला आणि तिथं आलती. मग पाया पडतेस, दे बाबा केलीस केलतीस, नाचलासा पालखीत नाचलासा तुम्ही? आई I I I, काय मग काय काय करायचं मग? मग तिथं सोनं लुटायचं. पूजन केल्यानंतर आपण सोनं घेऊन यायचं आणि पालखीतनं पालखीबरोबर यायचं खाली, सगळ्या देवळात जाऊन सोनं घालायचं आणि इथं घरात यायचं, घराजवळ यायचं, घराजवळ पूजून पूजून पाय पूजून आत यायचं आणि सगळ्यासनी सोनं घ्या सोन्यासारखं राहावा म्हणायचं. काय म्हणायचं? तुला माहित नाही? असं म्हणायचं, सोनं घ्या सोन्यासारखं राहावा. हं, कसं म्हणायचं? अगं आज दसरा आहे बाळा. हं, काय ते नाही, सोनं घ्या म्हण बघू, सोनं घ्या म्हण की सोन्यासारखं राहावा. तर सोन्याचं दर वाढल्यात म्हणायचं. लय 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 दर वाढलं सोन्याचं, म्हणून आपण हे सोन्याचं पान द्यायचं, आपट्याचं पान, आणि म्हणायचं सोनं घ्या सोन्यासारखं राहावा, माझं सोनं सांडू नकोस, माझ्या संगत भांडू नकोस म्हणायचं. <laughs> कसं कसं? सोनं घ्या सोन्यासारखं राहावा, माझं सोनं घे, माझं सोनं सांडू नकोस, माझ्या संग भांडू नकोस. <laughs> आणि अनितला म्हणायचं, काय म्हणायचं? हे घे अनित, सोनं घे सोन्यासारखं राहा, आणि म्हणायचं माझं सोनं सांडू नकोस आणि माझ्या संगत भांडू नकोस म्हणायचं का नाही? मग मग काय म्हणणार? हं, चला जाऊया, चला लवकर. आता जायचं, आंघोळ करायचं आणि जायचं आपण.
हे काय प्रॉब्लेम आहे? हे वर असं येणारच की.
आत्ता आता शेताकडं जाऊन येऊया, काय करून नाही येऊया, काय करून यायचं सांग.
मला वाटलं हे दारात
हां, चालतंय की. हां, हे वरत उठ रे, उठ लवकर.